सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आपलं आताच आहे रेशन कार्ड.
एकोणीसशे छप्पनमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला धम्म दिला आहे आणि धम्म दिल्यानंतर पत्रकारांना त्यांनी पत्रकारांनी त्यांना जो प्रश्न विचारला होता की जगामध्ये अनेक पंथ आहेत, अनेक संप्रदाय आहेत, बुद्ध धर्माचे अनेक संप्रदाय आहेत, प्रत्येक देशामध्ये वेगवेगळे आहेत, तर त्यापैकी बाबासाहेब तुम्ही कोणता धम्म, कोणत्या पंथ, कोणता संप्रदाय तुम्ही स्वीकारलात, कोणत्या धम्माची दीक्षा दिली? तेव्हा बाबासाहेबांनी हसून त्या पत्रकारांनी उत्तर दिलं की मला या संप्रदायाच्या वादात पडायचं नाही, अनेक पंथाच्या वादात पडायचं नाही आहे. तर अडीच हजार वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अडीच हजार वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो मूळ धम्म दिला तो धम्म जो मूळ धम्म दिला तोच मी स्वीकारलेला आहे आणि माझ्या अनुयायांना सुद्धा कोणता बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ लिहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलाय. आजकाल आपण पाहतोय अनेक ठिकाणी जे महायान पंथ असेल, प्रत्येक देशामध्ये वेगवेगळे पंथ आहे. आपण श्रीलंकेमध्ये गेलो तर वेगळ्या पंथाचं त्यांचं आचरण दिसतं, थायलंडमध्ये वेगळ्या पंथाचं आपल्याला आचरण दिसतं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणता पंथ धम्म दिला आपल्याला? जो मूळ अडीच हजार वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांनी जो सांगितलेला आहे आणि जे बुद्ध आणि त्याचा धम्म याच्यामध्ये आहे त्याच्यानुसारच आपल्याला अनुकरण करायचं आहे. त्यामध्येच खरी आपल्याला ही बुद्ध धम्माची आपल्याला मानवता त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. इतर पंथ जर पाहिले आपण, महायान आहे, हीनयान आहे, चक्रयान आहे, वज्रयान आहे, असे जे वेगवेगळे यान आहेत यामध्ये प्रत्येकाचं आचारसंहिता वेगळी आहे, प्रत्येकाची जे पूजापाठ करण्याची स्थिती आहे ती वेगळी आहे. काही काही पंथामध्ये त्यामध्ये अवतारवाद नाकारलेला, ईश्वरवाद नाकारला, अनात्म आत्मवाद, आत्मा ज्याला म्हणतो तो वाद नाकारलेला आहे, अंधश्रद्धा, कर्मकांड हे सगळं नाकारलेलं आहे. बुद्ध धम्मामध्ये बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ तुम्ही वाचता, दरवर्षी आपण वाचन करतो, त्यामध्ये कुठे व्यक्त केले. आणि यानंतर समारोपीय मनोगत व्यक्त करण्याकरता मी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं समारोपीय
तथागत सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, आई रमाई आणि भीमाई करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करून तीनशे एकोणसाठावी वंदना आपल्या पंचशील बुद्ध विहारात संपन्न झालेली आहे.
थांबा दोन मिनिटं.
या विहारामध्ये उपस्थित असलेल्या इथल्या उपासिका अडकणेताई, रंगारीताई आहेत, मालाताई आहेत, संघटक यांनी अतिशय भगवान बुद्धाचा मानव कल्याणाचा मार्ग आपल्यासमोर समजावून सांगितला. भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे मानवाचा कल्याणाचा धम्म. गेल्या तीन महिन्यापासून वर्षावासाच्या कालावधीमध्ये आपण तो श्रवण केला आहे. या ठिकाणी आपण हे सर्व पाहतो आहोत आणि त्या मार्गाने वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो आहे. निश्चितच बाबासाहेबांना अपेक्षित असलेला धम्म आणि समाज प्रगतीच्या दिशेने कसा वाटचाल करेल याच्यासाठी हा आपला छोटासा प्रयत्न आहे. वर्षावास दरवर्षी येते, केवळ बडनेऱ्यामध्येच होत नाही, संपूर्ण विश्वात तथागत भगवान बुद्धाचा संदेश वर्षावासाच्या रूपाने पेरला जातो. हे सर्व काही कुणामुळे शक्य झालं? आम्हाला काय माहित होतं भगवान बुद्ध आम्हाला दाखवणारे, आमचे उद्धार करते, नव्या देशाचे उद्धार करते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे सर्व काही शक्य झालं आणि त्यामुळेच आज आम्हाला सन्मानाचं जीवन जगता येते. आता मला माहित आहे की आपली वाटचाल, आपल्या शहराची वाटचाल छोट्या छोट्या वस्त्यांमध्ये अतिशय प्रामाणिकपणे धम्माचं आचरण करण्याचा प्रयत्न दिसते आहे, पण सोबतच कुठे कुठे काही दिशाभूल करण्याचा प्रयत्न होते जे आपण नाही करत. बाबासाहेबांनी सांगितलं आहे बावीस प्रतिज्ञा आताच सांगितलंय सरांनी. म्हणजे या ठिकाणी ईश्वरवादाला स्थान नाही आहे, कोणत्याही ईश्वराला आम्ही मानणार नाही आहोत. नेमकं त्याच्या उलट आपली वाटचाल सुरू झालेली दिसते, तुम्ही पाहता हळूहळू. एक म्हणते दिवाळी साजरी करायची काय नाही, दुसरा काय म्हणते नाही तो दीपदानोत्सव आहे, दीपांचा उत्सव आहे, नाही काय आपलाच आहे म्हणते ते. म्हणजे अशा प्रकारे दिशाभूल करण्याचे प्रयत्नही देखील तेवढ्याच ताकदीने सुरू आहेत. आपल्याकडे काही दुसरं साधन नाही आहे.
संकटात ते लोक आहेत, कारण की भगवान बुद्धाचा धम्म आपण मोठ्या प्रमाणात स्वीकारल्यामुळे संकटात ते लोक आलेले आहेत. तुम्ही पाहता, टीव्ही सुरू करा, टीव्हीवर दिसते तुम्हाला कोणत्या मालिका दिसतात? ज्याही मालिका दिसत असतील तिथं तिथे आमच्या महिला उपासिका आहेत, त्या प्रामुख्याने जेव्हा पाहतात तेव्हा काय लक्षामध्ये येते की ते बरोबर त्याचं नियोजन असेल त्यांचं. या मालिकेला आता काय म्हणतो आपण त्याला, दिवाळी येत आहे, मग लगेच ते दाखवतात अंधकाराला दूर करण्यासाठी या दुर्गावती येते, त्या महालक्ष्मी येते, मालिका दाखवतात तुम्हाला. नेमकं त्या त्या दिवशीच दाखवतील ते. म्हणजे त्यांच्यापाशी साधनं खूप आहेत. त्या साधनामुळे काय झालं की आम्हीही लोक कधी कधी त्याच्यामध्ये वाहत चाललेलो आहे. कारण की टीव्हीवर कधी दिसते का आपल्याला? वर्षावास सुरू आहे म्हणून दिसते का टीव्हीवर? कोण टीव्हीवर दाखवते का? नाही दाखवत. त्याच्यामुळे आपली जबाबदारी वाढली आहे. त्यांचा प्रत्येकच उत्सव टीव्हीवाले दाखवतात. आपली साधी जयंती देखील टीव्हीवाले दाखवत दाखवते का कधी? नाही दाखवत. आणि म्हणून आमची ती जबाबदारी वाढली आहे. आता आमची जबाबदारी वाढली आहे, त्या दिशेने आपण प्रयत्न करावा एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा करतो. कारण या ठिकाणी धम्माचा प्रचार करणारे आपल्या पंचशील नगरातले नागपूर पाटीमधले कोण होऊन गेले? नागोराव पाटणकरांची ही भूमी आहे. आयुष्यभर नागोराव पाटणकरांनी भगवान बुद्धाचं आणि बाबासाहेबाचं गायन केलं आणि जागृती केली. म्हणून या वस्तीचं एक आगळं वेगळं महत्व आहे. तिकडे आम्ही जेव्हा जातो अशोकनगरामध्ये, झाडीफैल म्हणतो आम्ही तिथं, हरिदास पेठ म्हणतात जुनं, तिथे मदन नंदेश्वर होते की ज्यांनी संपूर्ण हयात कायसाठी खर्च केली? बाबासाहेबांच्या गीतांसाठी, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी. एकंदरीत हा असा आपल्या शहराचा इतिहास आहे. मला आठवते इथे काहीच नव्हतं, पण त्यावेळेस जे जुने लोक होते, लक्ष्मण दादा गायकवाड होते, बरोबर आहे ना, महादेवराव अडकणे आपले खेंड्याबॉस म्हणत त्यांना, ते होते, बरोबर आहे, नेमीचंदजी बनसोड होते, होते की नाही होते? या लोकांनी त्या काळामध्ये काही का असे ना ही जागा सुरक्षित ठेवली. आमचे सुरेश बचाटे होते, बरोबर आहे की नाही? ही जी मी नावं घेतो कायसाठी घेतो की या लोकांनी त्यावेळेस गरिबीतून देखील धम्म वाढवण्याचं काम केलं आहे. आता आज तर खूप मोठं झालं नाही का, पण त्यावेळेस काय होतं? त्यावेळेस फक्त खुली जागा होती, पण प्रामाणिक लोकांनी स्वतःच्या जवळचं आपल्या समाजाचं जे काही भेटते त्याच्या भरोशावर उभं केलं. एकंदरीत ही चळवळ या पद्धतीने चालली पाहिजे तर खऱ्या अर्थानं आम्ही स्वतःला बौद्ध म्हणू शकतो. नाहीतर एरवी मग काय, आज आपले दिवस बदलून गेले, चांगलं वाटतंय आपल्याला, पण त्यांचं भविष्य काय, ते बसले आहेत मागं बिचारे पोरं, त्यांना काय देणार आहोत आम्ही? आहे काय काही देण्यासारखं त्यांना आता? म्हणून ती जबाबदारी आपली वाढली आहे. ती वाढलेली जबाबदारी आपण स्वीकारा. आता तुम्ही माहित आहे, तुम्हालाही माहित आहे की बाबा वर्षावास सुरू होताना किती महिला यायच्या इथे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण की त्या लोकांना धम्माची गरज आहे. आमच्याकडले विद्यार्थी शाळा शिकणारे मुली आहेत, मुलं आहेत, ट्युशनला गेले असतील की नाही आज? ट्युशनला गेले असतील, बरोबर आहे ना? कारण की ती गरज आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं शिकलं पाहिजे म्हणून, निश्चितपणे गरज आहे. मग त्या शाळेमध्ये बाबासाहेब शिकवते का? त्या शाळा कॉलेजमध्ये भगवान बुद्ध शिकवतात का? मग ते शिक्षण कुठं भेटणार आहे? ते शिक्षण विहारातच भेटणार आहे. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आम्ही जे रविवारच्या रविवारी चाललो विहारात, कायसाठी चाललो आम्ही? आज नाही उद्या, तुमच्या लक्षात येईल. आता आमची ही इतकी मंडळी बसली आहे, विचार करा तुम्ही, बडनेऱ्यामध्येच नाही फिरत आम्ही फक्त. बडनेरा सोडून अमरावती, इकडे नांदगाव खंडेश्वरकडे, इकडे आपल्या उत्तमसरा, काटामला हा भाग इकडे आम्ही आलो. तुम्हाला काही दोन पैसे मागितले का कुणाला? किती वेळा येतो आम्ही? आलो तर वर्षातून एखाद्या वेळेस येतो. म्हणजे इतके विहार आम्ही जोडलेले आहेत. उद्देश हाच आहे की रविवारी विहारात लोक आले पाहिजे. ह्या चर्चा घरी होतात काय आपल्या पाहिजे? म्हणजे माझी तुम्हाला एक गोष्ट समजली की मी आताच सांगितलंय तुम्हाला की दादा लक्ष्मण दादा गायकवाडांचा इतिहास बनसोडा बसू द्या एक दिवस, ट्युशनला पाठवतो की नाही पाठवतो दुसऱ्याच्या भरोशावर? आपण त्यांच्याच भरोशावर पाठवतो ना, शिकले पाहिजे म्हणून. आता तो काळ थोडासा बदलत चाललाय, शिकले पाहिजे, नोकरीला लागले पाहिजे, पण नोकऱ्याच बंद होऊन राहिल्या आपल्या, आरक्षणच बंद होऊन राहिलं. म्हणजे अशा प्रकारे अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत, त्यातून आपल्याला वाटचाल करायची आहे, हे समजून घ्या. दुसरी गोष्ट, आमच्या